इथे भाजते. इकडे बघा, हे पुरण ठेवले इथे. काळं गुळ वापरलं आहे त्यामुळे ते काळं दिसते पुरण तुम्हाला. आणि इकडे माझे चाललेले आहेत पुरणपोळ्या. तर सकाळी सकाळीच का तिला देते, कारण ती येणार परत उशिरा चार वाजता. सव्वा सात झालेत. सरांना डबा दिला, सर घेऊन गेले डबा. आणि माझं इकडे चाललेलं आहे आता ह्या इकडे पुरणपोळी करायचं सकाळ सकाळचं. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे वटपोर्णिमा. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि साडी घातलेली आहे, तयार झालेली आहे आत्ता. सकाळी उठून डबा झाला, नक्षत्राला पुरणपोळी दिली, सरांना डबा दिला पुरणपोळीचा आणि सगळं आवरली कामं आणि आत्ता मी तयार झाले. वाजले किती आता? दुपारचे सव्वा अकरा झालेले आहेत. आणि आता तयारी करून आता देवाची पूजा झाली, आता चाललेले आहे मंदिरात. आणि इथून आम्हाला मंदिर आहे एक ते दीड किलोमीटर आणि वडाचं झाड पण तिकडेच आहे. आणि मग आज करणार आहे आता तिकडे वडाची पूजा.
आता तर पाऊस नाही आहे म्हणून म्हटलं आता जाऊन येऊया आणि सुरुवातीचं इंट्रोडक्शन करूया. आणि पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. छोटे छोटेसेच लवकरच केलेले आहेत आणि सगळे जेवण तयार झाले. उप दुपारपर्यंत पूजून आलं की मग जेवायचं असं आमच्याकडे असतं. उपवास दुपारपर्यंतचा फक्त. तर आता असं आवरलं आहे, आता बाहेर पडते आणि चला तुम्हाला आता मी कुठे जाणार आहे तिकडे घेऊन जाते. तर वडाचं झाड आमच्याकडे आता रस्ता झाला त्यामुळे आमच्या कॉलनीत होतं ते, आता तिथलं रस्ता काम झाल्यामुळे तिथलं तोडली, अशी बरीचशी झाडं तोडलेली आहेत. तर मग लांब आहे झाड वडाचं म्हणून आता तिकडेच आहे. मला तर वाटतं आता पुढच्या पिढीला मुलांना चित्रातच वडाचं झाड दाखवायला पाहिजे, कारण आसपास आता कुठे झाडच नाही आहेत इकडे वडाची. आणि म्हणून म्हटलं चला आता जाऊन येऊया मंदिरात. तर चला माझ्याबरोबर. आणि तयार झाले, साडी कशी वाटते सांगा. तर चला मग. आले मी इकडे वडाला पूजायला आणि वाटेत लागला पाऊस, मेकअप गेला सगळा. आणि मी आलेले आहे वडाच्या झाडाजवळ. इथे आमच्या इथे मठाजवळ वडाचं झाड आहे. तर माझी चाललेली आहे पूजा आता आणि भरपूर बायका येऊन गेलेल्या, पूजा मांडलेल्या आहेत बघा किती.
जरा ती पर्स द्या.
वडाचं झाड कट केलंय ना हे, अशी वाण देण्याची प्रथा आहे. हां घेते, द्या तुम्ही आधी तुमचं आणि परत नुसता हात लावा.
एकमेकींना वाण देत आहेत त्या. हं. थोडस लांबून घेतलं तरी चालेल, म्हणजे दिसतोय ना मी उभ्या राहिलेला. कमी ठेव, कमी ठेव. आणि दर्शन झालं, आमचं पूजा करून झाली. आणि आता इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्या मंदिरात थोडा वेळ आम्ही इथे बसलोय दर्शन घेऊन. आणि इकडे वडाला आता अशा बायका अजून येत आहेतच, पूजा चालूच आहे, एक एक येत आहेत, एक एक जात आहेत. आणि वडाचं झाड बघा, हे एवढं मंदिरात शिल्लक राहिलेलं, ते पण वरण अन्न सगळं छाटले. आणि पण खाली त्याला मस्त कटडा वगैरे छान केले आणि वातावरणात चांगलं असं आमची पूजा झाली. मी आता निवांत बसले जरासं.
चांगली टकटकीत हिरोईन दिसतात.
त्या कार्यकर्त्या मैत्रीण हिरोईन पण भेटली इकडे. ह्या हिरोईन आहेत मालिकेत, दशावतारमध्ये सगळ्यात कामं करताय ना तुम्ही?
ताईंना पण टाकाली, मला पण ताई मला टाका तुम्ही. हो.
हो. मग ह्या पण इथे भेट झाली, त्यांचा कार्यक्रम झाला.
हो सारुडकर मॅडम.